नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, रोजचे पंधरा प्रश्न आपले असतात आणि सर्व महत्त्वाचे असतात, कारण जेणेकरून आपल्यासाठी सर्वांसाठी आपण कव्हर अप करण्याचं काम करतो. मित्रांनो, जे कोण नवीन चॅनल पाहतात त्यांनी सबस्क्राईब करावं, कमेंट करावं मित्रांनो, जेणेकरून सर्वांना शेअर करावं, प्रत्येकाला त्याची मदत होईल. ठीक आहे, आपण सुरू करतोय मित्रांनो. आज चार ऑगस्ट लक्षात ठेवा, आजचा दिवस आहे चार ऑगस्ट. चार ऑगस्टचे महत्वाचे आपण घडामोडी सुरू करतोय. ठीक आहे मित्रांनो, कालचा पहिला प्रश्न असा होता की बाबांनो, आदेशानंतर म्हणजे सुप्रीम कोर्टच्या आदेशानंतर कोटा उप एस सी कोटा उपवर्गीय वर्गीकरण लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तर आहे जर तेलंगणा हे पहिलं राज्य आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न, आजचा फर्स्ट क्वेश्चन. संरक्षण मंत्रालय आणि संरक्षण क्षेत्रातील ministry of micro small आणि मीडियम एंटरप्राइजेसला मदत करण्यासाठी हात मिळवणी केली आहे. कोणासोबत हात मिळवणी केली आहे असा आपल्याला प्रश्न विचार लक्षात ठेवा. American Exchange of India, Bombay Stock Exchange, National Stock Exchange, Bangkok Stock Exchange. तर उत्तर आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज सोबत हात मिळवणी केलेली आहे. संरक्षण क्षेत्रातील जे काही आहे ते हातमिळवणी करण्याचं काम केलंय. ऍक्च्युली संरक्षण क्षेत्रातील लघु आणि मध्यम उद्योग आणि उदयोन्मुख कंपन्यांना पाठिंबा देण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय शेअर बाजारासोबत सामंजस्य करार केला. मित्रांनो, ऍक्च्युली पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे की संरक्षण मंत्रालयाने हा करार केलेला आहे शेअर बाजारासोबत, जेणेकरून भांडवली बाजारात प्रवेश सुलभ करण्यासाठी आणि सामंजस्य करारावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. आणि संरक्षण क्षेत्रातील जे काही एम्स आहेत त्यांच्या विकासासाठी उत्पादक भांडवल उभारणीसाठी सुविधा देणे हा मुख्य उद्देश आहे आणि हा चांगलं कार्य केलंय. कारण की नॅशनल स्टॉक एक्सचेंज सोबत जर केलं तर इथे जे काही भांडवल उभारणी करायचे ते भांडवल उभारणी करण्यास मदत होईल आणि लोकांना सुद्धा विश्वास खूप मोठा बसेल. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, कोणत्या वन विभागाने one D add one subscription सुरू केले आहे? तर उत्तर आहे अणुऊर्जा विभागाने सुरू केलेलं आहे. मित्रांनो, अणुऊर्जा विभागाने सुरू केले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मुंबईतील टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे उद्घाटन त्यावेळेस करण्यात आले. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट काय की ओ डी ओ एस म्हणजे काय, ही योजना जी आहे one D one D E D A E है ना, आणि त्याला ओ म्हणतात, वन सबस्क्रिप्शन म्हणतात. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ही जी ही जी कल्पना आहे ती अणुऊर्जा विभागाने सुरू केली. लक्षात ठेवा की जे युनिट्स आहेत, उप युनिट्स आहेत, त्यांना एका छताखाली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधन जे काय आहे ते सर्व एकत्र करणं आणि वैज्ञानिक जर्नल जे वाचण्यास आणि प्रकाशित करण्यास सक्षम करणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. अणुऊर्जा विभागाचं उद्दिष्ट आहे. जे काही जर्नल्स आहेत, जे काही प्रकाशित होतात, जे काही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधन पेपर्स आहेत, सगळ्यांचं एका छताखाली आणणं हे अणुऊर्जा विभागाचं काम आहे. म्हणून त्यांनी वन सबस्टेशन सुरू केलेलं आहे. खूप काही पॉईंट महत्वाचा आहे मित्रांनो. वन सबस्टेशन सुरू करण्याचा महत्वाचा उद्देश अणुऊर्जा विभागाचा आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके, ठीक आहे. One D A E O one substation सुरू कोणी केलंय? अणुऊर्जा विभागाने केलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे ना, ॲस्ट्रोसॅट वेधशाळा ज्याने अलीकडेच व्हॅम्पर तारा एम सिक्स्टी सेवन शोधला तो कश-, कशाशी संबंधित आहे? तर इस्रोशी संबंधित आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला स्थापन झाला आपलं इस्रो, है ना. ठीक आहे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. ठीक आहे, ॲस्ट्रोसॅट वेधशाळा ही आपली वेधशाळा लक्षात ठेवा. तर हा एक तारा शोधला, तर ताऱ्याचं काम काय की दुसऱ्या ताऱ्यांचं, दुसऱ्या ग्रहांचं तो काय करतो, जी काही एनर्जी ते खेचतो आणि स्वतः वापरतो. असा वॅम्पायर तारा आपण बघितलं, वॅम्पायर तारा म्हणलं की काय ते अनोखा वाटतं. वॅम्पायर नावाचे पिक्चर निघाले की दुसऱ्याची शक्ती खेचणं आणि स्वतःला वापर करणं, तसा एक तारा आपण शोधलाय. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एम सिक्स्टी सेव्हन त्याचं नाव आहे, इस्रोने शोधलाय, म्हणजे आपण शोधलाय की एक तारा असा आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक कृषी निर्यात निर्देशकात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तो उत्तर आहे मित्रांनो, भारताचा आठवा क्रमांक लागतो. मग पहिला कोण आहे सर? पहिला युरोपियन युनियन आहे सर. दुसरा क्रमांक कोणाचा आहे सर? युएसए सर. तिसरा क्रमांक कोण आहे सर? ब्राझील आहे सर, आहे ना. चौथा क्रमांक कोणाचा आहे सर? युएसए चा आहे. आणि भारताचा क्रमांक कितवा आहे सर? आठवा क्रमांक आहे. हे सुद्धा माहित असणं आपलं तितकंच उपयुक्त आहे. ठीक आहे, असे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे पाठमध्ये बसतात जे आपल्याला अभ्यासक असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषद कितवी आहे असा प्रश्न होता. राष्ट्रीय विज्ञान हिंदी परिषद कितवी आहे? तर उत्तर आहे चौथी परिषद आहे. किती परिषद? चौथी, जी तीस आणि एकतीस जुलै, तीस आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेली आहे. ठीक आहे, पहिला पॉइंट आहे. कुठे झाली सर? जे एमपी आहे, मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेश भोपाळ येथे झाली. कुठे झाली? मध्य प्रदेश भोपाळ येथे झाले. हिंदीत म्हणजे काय आहे, याचा मूळ उद्देश काय? सर्व काही हिंदीत मांडायचं. म्हणजे जे संशोधन असेल, जे काही लोकप्रिय एक व्यासपीठ असेल, किंवा जे आपण म्हणतो ना की जे काही सायंटिफिक जे काही गोष्टी असेल ते सगळं हिंदीत करावं असं त्यांचं टार्गेट आहे. Organiser organiser council of scientific and industrial research प्रगत साहित्य आणि प्रक्रिया संशोधन संस्था जी आहे ना, त्याचे त्यानुसार लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ही राष्ट्रीय विज्ञान परिषद भरते. म्हणजे याचा आपण काय म्हणतो, सी एस आय आर आहे ना, सी एस आय आर त्यामध्ये कोण? A M P R I है ना, जे आहे या संस्थेवर ही राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषद घेतलं गेलं, लक्षात ठेवा. आणि त्यांचं टार्गेट काय की सर्व काही जे काउन्सिल जे असेल की विज्ञान तंत्रज्ञान असेल हे लोकप्रिय व्यासपीठ हिंदीमध्ये निर्माण करावं असा त्यांचा टार्गेट आहे. तीस एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालं एम पी भोपाळमध्ये, कुठं? मध्य प्रदेश भोपाळमध्ये झालेलं आहे. मग मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत सर? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे मोहन, काय लक्षात ठेवा, मोहन यादव हे एम पी म्हणजे मध्य प्रदेशचे कोण आहेत सर? सीएम आहेत, है ना. यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. राष्ट्रीय हिंदी विज्ञान काय परिषद दोन हजार चोवीस ही किती आहे? चौथी आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पार्ट घेऊया. ठीक आहे. हा, यावर्षी अलीकडेच युनिकॉर्न बनवणारा तिसरा स्टार्टअप कोणता आहे? तर उत्तर आहे रॅपिडो. कृत्रिम पहिला आहे, है ना, हा दुसरा आहे आणि हा कितवा आहे? तिसरा आहे. तर काय आहे है ना, ऍक्च्युली पाहायला गेलं हा तिसरा आहे, भारतीय स्टार्टअप आहे, लक्षात ठेवा. ओला आणि उबेरशी स्पर्धा करणाऱ्या रॅपिडने प्रत्येक व्यवहार बुकिंग फी किंवा कमिशन आकारण्याऐवजी आपल्या प्लॅटफॉर्मवर ऑटो रिक्षा चालकांसाठी सदस्यत्व आधारित योजना सुरू केली आहे. म्हणजे यांचं काय आहे की बुकिंग वगैरे काहीच नाही करायचं, जे काही ऑटो रिक्षा आहेत ना भारतातल्या, या ऑटो रिक्षाशी डायरेक्टली कनेक्ट करायचं आणि कनेक्ट करून त्यांनाच लक्षात ठेवायची गोष्ट आहे हा बिझनेस द्यायचा, असं त्यांनी लॉजिक वापरलं आणि तो सक्सेसफुल लॉजिक असू शकतो असं आपल्याला नाकारता येत नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हा वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनल कडून वर्ल्ड क्राफ्ट सिटीचे प्रतिष्ठित प्रमाणपत्र कोणत्या शहराला प्रदान करण्यात आले? तर लक्षात ठेवा श्रीनगर शहराला सध्या प्रदान करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील केंद्रशासित प्रदेशाची राजधानी श्रीनगर आहे ना, तिथे एक भव्य समारंभात लक्षात ठेवा काश्मीर शहराला वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनल कडून वर्ल्ड क्राफ्ट सिटीचे प्रतिष्ठित प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. ऍक्च्युली जम्मू काश्मीर लेफ्टनंट गव्हर्नर जे आहेत सध्या मनोज सिन्हा, काय मनोज सिन्हा यांना हे प्रदान करण्यात आलं, लक्षात ठेवा. मनोज सिन्हा आणि साद हनी अल कुदमी है ना, साद हनी लक्षात ठेवा, आणखी एक व्यक्ती है ना अल कुमी, या दोघांच्या हातामध्ये हे वर्ल्ड क्राफ्ट सिटीचे प्रतिष्ठित प्रदान करण्यात आलं. ठीक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं वर्ल्ड क्राफ्ट सिटी चे प्रतिष्ठित प्रमाणपत्र देणारे श्रीनगर हे चौथे आहे, भारतीय भारताचे चौथे शहर आहे. मग सर पहिलं शहर कोणतं हे सुद्धा पेपरला येऊ शकतं नाही का? आणि हे सगळं माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. जर आपण पाहायला गेलं राजस्थान मधलं जयपूर एक शहर आहे, ठीक आहे. दुसरं कुठलं आहे? तमिळनाडूमध्ये, तमिळनाडूमध्ये लक्षात ठेवा मम काय ममलापुरम, काय ममल्लापूर, ममलापुरम लक्षात ठेवा. तमिळनाडू कुठलं? ममलापुरम. आणि कर्नाटकातलं काय? कर्नाटकातलं म्हैसूर लक्षात ठेवा, है ना. पहिलं, दुसरं आणि तिसरं आणि चौथं कोणतं सर? आत्ताच श्रीनगर लक्षात ठेवा, श्रीनगर लक्षात ठेवा, श्रीनगरला मिळालेलं आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू दे. ठीक आहे, चल पुढचा प्रश्न काय? इंडिया इंटरनॅशनल हॉस्पिटॅलिटी एक्सपो दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? ठीक आहे, ऍक्च्युअली ग्रेटर नोएडा दिल्ली, नोएडामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ग्रेटर नोएडा कधी होणार आहे सर? तीन ते सहा ऑगस्ट सुरू झाले आणि सहा ऑगस्ट त्याचं एंड आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दरम्यान India Expo Centre of Mart Greater Noida Delhi येथे होणार आहे, लक्षात ठेवा. हॉस्पिटॅलिटी लक्षात ठेवा, एक दहा हजार अधिक प्रदर्शक आणि वीस हजार अधिक बी टू बी खरेदींच्या अपेक्षित उपस्थितीसह आहे आणि खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप मोठा आहे, लक्षात ठेवा. आणि ही सातवी आवृत्ती आहे. कितवी आहे सर? सातवी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? तर आपलं राज्य, फेवरेट राज्य महाराष्ट्र राज्य है ना. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा हा लक्षात ठेवा दोन हजार तीन चार मध्ये झाला होता आणि तो सुद्धा आता आपण त्याच्यामध्ये काय केले, प्रत्येक पोलीस स्टेशन सुरू करण्याचं काम केले. खास करून काय सुरू केले बाबा, प्रत्येक पोलीस स्टेशन अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात आले, कक्ष स्थापन करण्यात आलाय, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? तर उत्तर आहे डिजिटल क्रॉप. लक्षात ठेवा, डिजिटल क्रॉप ही योजना सुरू झालेली आहे. उत्तर काय सर? डिजिटल क्रॉप, लक्षात ठेवा, डिजिटल क्रॉप. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न असा आहे. ठीक आहे, थोडंसं इथे मी चेंजेस करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक ऑप्शन चेंज करतो, पॅलेस्टाईन करतो. ठीक आहे, ओके, चीन ऐवजी हा. कोणत्या देशातील टेल ओम उमेद स्थळाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करता करण्यात आलाय? कोणत्या देशातील? तर उत्तर याचा पॅलेस्टाईन आहे. याचं उत्तर काय आहे? पॅलेस्टाईन जे आहे त्या देशातील ओम उमेर, टेल ओम उमेर या युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. जागतिक वारसा समितीने अलीकडे टेल उम उमेरच्या पॅलेस्टाईन साईटचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत धोक्यात असलेल्या जागतिक वारसाचा समावेश केलेला आहे, जो धोक्यामध्ये. गाझा शहराच्या दक्षिणेकडील किनारपट्टीच्या ढिगाऱ्यावर हा स्थित टेल उम आमेर सेंट हिलोरनचा मठ म्हणून ओळखला. कोणाचा मठ म्हणून? सेंट, लक्षात ठेवा, माहित असावं, सेंट हिलेरिनचा आहे ना, यांचा जो आहे लक्षात ठेवायची गोष्ट, यांचा मठ आहे तो मठ म्हणून ओळखला जातो. चौथ्या शतकामध्ये हा स्थापन झाला, चौथ्या शतकामध्ये हा स्थापन झाला, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहित असावं आपल्याला, महत्वाचं आहे. ठीक आहे, आणि हा पवित्र भूमीतील पहिल्या मठवासी समुदायाचे प्रतिनिधित्व करते आणि आशिया आफ्रिकेतील प्रमुख व्यापार मार्गावर धोरणात्मकदृष्ट्या स्थित होते. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं युनेस्को हे करतं सगळं. मग युनेस्कोची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये झाली.
हे सुद्धा माहीत असावं आपल्याला. ठीक आहे. युनेस्कोचा उद्देश काय? शांतता, शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी शिक्षण, विज्ञान आणि सांस्कृतिक आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे हे त्यांचा उद्देश आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, पुरुष क्रिकेट आशिया चषक है ना दोन हजार पंचवीस आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर उत्तर आहे भारतमध्ये, है ना. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला सुरुवात झाली आशिया कप युएई मध्ये झाले, लक्षात ठेवा युएई मध्ये. आणि सर्वाधिक वेळा भारत जिंकलाय, लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील वायनाड येथे भूसंकलनची घटना आहे? तर ती केरळ राज्यात आहे. भूसंकलन कुठे झालंय? केरळ राज्यात झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न तुमच्यासाठी, पिंगली व्यंकय्या यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? आपल्याला प्रश्न लक्षात ठेवा, पिंगली व्यंकय्या यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? ऍक्च्युली लक्षात ठेवा, यांचा जन्म अठराशे शहात्तर मध्ये झाला, लक्षात ठेवा. तुम्हाला ता-, तुम्हाला तारीख शोधायची याची अठराशे शहात्तर जन्म झाला आणि तोच दिवस आपण जयंती दिवस म्हणून पाळतो. ऍक्च्युली एकोणीस वर्षाचे असताना ते ब्रिटिश भारतीय सैन्यात ते दाखल झाले. कुठं? ब्रिटिश भारतीय सैन्यात ते दाखल झाले. कधी? ते वयाचे एकोणीस वर्षाचे असताना. थोडं त्यांच्याबद्दल थोडा इतिहास माहिती असणं आवश्यक आहे. सुरुवातीला व्यंकय्याने भगवा आणि हिरव्या रंगाचा ध्वज तयार केला, परंतु नंतर ते मध्यभागी फिरत्या चाकाने तिसरा रंग पांढरा करून तो बदलला. आणि एकोणीसशे एकतीस मध्ये, कधी? एकोणीसशे एकतीस मध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, काँग्रेसने तो ध्वज अधिकृतपणे स्वीकारला. काँग्रेसने प्रथमतः अधिकृतपणे तो स्वीकारला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एकोणीसशे एकतीस मध्ये. आणि भारताने सध्याचा तिरंगा जर पाहिला गेला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाने तो परिपूर्ण आपला भारतीय तिरंगा म्हणून तो स्वीकारला. मग मी प्रश्न असा विचारला आपल्याला की पिंगली व्यंकय्या यांची जयंती केव्हा? जन्म अठराशे शहात्तर मध्ये झाला तुम्हाला सांगितलं, मग दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट, पाच ऑगस्ट. आणि पिंगली व्यंकय्या खूप महत्वाचे व्यक्ती आहेत जेणेकरून आपल्या भारतीयांसाठी, कारण की आपला भारताचा झेंडा त्यांनी तयार केला, म्हणून हा मस्त प्रश्न घेतला. बेस्ट प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, सगळेच्या सगळे प्रश्न मी घेण्याचं काम केलं. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे आणि तो पूर्णपणे आपण अभ्यास करणं गरजेचं आहे आणि सगळेचे सगळे प्रश्न कव्हर करण्याचं काम सुद्धा मी केलेलं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.